स्पष्टीकरण देण्यास अपयशी ठरलेले आहेत. पूजा खेडकरला तीस जुलैपर्यंत आपलं म्हणणं मांडण्याची संधी दिली होती, मात्र त्या आता स्पष्टीकरण देण्यास अपयशी ठरल्यानं यूपीएससीनं त्यांना दोषी ठरवलेलं आहे. रामराजे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. रामराजे, काय सांगाल, पुढील परीक्षा देण्यावर सुद्धा बंदी आहे?
बिलकुल, यूपीएससीची अंतर्गत एक चौकशी नेमण्यात आली होती आणि त्यानंतर यूपीएससीने हा मोठा निर्णय घेतलेला आहे आणि सिव्हिल सर्व्हिसच्या नियमांच्या अंतर्गत तिला आता इथून पुढे कोणतीही परीक्षा देता येणार नाहीये आणि तिची उमेदवारी सुद्धा रद्द करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे की पूजा खेडकर यांना तीस जुलैपर्यंत दुपारी साडेतीन वाजेपर्यंत आपलं म्हणणं मांडण्याची यूपीएससीने संधी दिली होती, परंतु पूजा खेडकर ही समोर आली नाही आणि आपलं म्हणणं तिने युपीएससी समोर मांडलं नाही, त्यामुळेच हा निर्णय घ्यावा लागलेला आहे युपीएससीला, हे सुद्धा यामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे की मागील पंधरा वर्षामधले जे पंधरा हजार उमेदवार जे की युपीएससीने युपीएससी मधून पास आउट झालेले आहेत आणि युपीएससीने त्यांना प्रशासकीय सेवेमध्ये पाठवलेलं आहे, अशा सर्व सर्वच उमेदवारांची चाळणी करण्यात आली, त्यांचं नाव वगैरे सगळं तपासण्यात आलेलं आहे आणि हा संपूर्ण डेटा तपासल्यानंतर हे स्पष्ट झालेलं आहे की पूजा खेडकर यांनी आपल्या नावाचा दुरुपयोग दुरुपयोग केलेला आहे आणि वारंवार परीक्षा सुद्धा दिलेली आहे आणि हे निदर्शनास आल्यानंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे युपीएससी कडून पहिला धक्का बसलेला आहे आणि हा मोठा धक्का आहे. आणि आजचा दिवस यासाठी महत्वाचा आहे की आत्ताच युपीएससीचे नवीन चेअरमन जे आहेत त्या आलेले आहेत आणि त्यांनी आल्याबरोबर या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे की इकडे पटियाला हाऊस कोर्टमध्ये सुद्धा आज सुनावणी झालेला आहे आणि उद्या याच्यावर पटियाला हाऊस कोर्ट जे आहे की या संपूर्ण केसच्या संदर्भामध्ये निकाल देणार आहे. आता पूर्व जामीनचं प्रकरण आहे त्याच्यावर निकाल देणार आहे आणि त्यापूर्वीच युपीएससीचा हा मोठा निर्णय आलेला आहे.
निश्चितच रामराजे, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊच. तुर्तास धन्यवाद.